मित्रांनो, ज्यांना वाटते की झेंडू किती रुपयाने किलो आहे, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये किलो कसा काय, एवढा भाव असतो का, तो देतो 100 रुपये किलो, तुमच्याकडं का नाही? पण ही जी शेती करताना यांना जे काय लागणारं कष्ट आहे ते तुम्ही बघू शकता. फक्त ही झाडे लावली म्हणजे झाली नाहीत, फक्त यांना झाडांना हे जगवण्यासाठी ठिबकचा खर्च येतो, शिवाय पाण्याचा खर्च येतो. अशा पद्धतीनं आता ही भांगलण वगैरे करायला कामगार पण लागतात. एवढी सोपी नाही राहिली शेती करणं म्हणजे. आणि भाव देताना मागं पुढं बघायचं. बघू शकता शेती तुम्ही झेंडूची. यामध्ये अशा पद्धतीनं आपण रोपं लावलेले आहेत ठिबकला. या पद्धतीनं भांगलण करण्यासाठी माणसं कुठून आणणार आपण, त्याचा पण खर्च निघाला पाहिजे ना आपल्याला. हे हो का रान किती आहे, हे रान काय एकट्या दोघांना काढायचं काम नव्हे, कमीत कमी 4 ते 5 दिवसाची मजुरी द्यावी लागणार. बघू शकता ही झेंडूची आपली शेती. शेतकरी जगला पाहिजे मित्रांनो, फक्त शेतकऱ्याला देताना भावात तडजोड करू नका. आता ही आपल्याला दसऱ्याला येतील फुले मस्तपैकी. दसऱ्याच्या दिवशी झेंडू लागतो ना प्रत्येकांना, दिवाळीला लागतो, लक्ष्मीपूजनला. हो का, अशा पद्धतीने हे रान काढावं लागणार. उदाहरणार्थ भांगलण म्हणू शकतो तुमची भाषा.